नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी काय आता के वाय सी म्हणजे महिलांची जी काय पडताळणी चालू आहे त्याच्यामध्ये बऱ्याच महिला याच्यापासून वंचित राहील अशी त्यांच्या मनामध्ये भीती आहे. आता ही भीती कुठल्या महिलांमध्ये आहे तर बघा, ज्यांचं ज्या महिला आहेत त्यांचं आधार कार्डची पडताळणी आणि त्यांचे वडील असतील किंवा त्यांचे पती असतील यांच्या आधार कार्डची पडताळणी अशी त्यांच्या पडताळणीची प्रक्रिया आहे. आता याच्यामध्ये बघा, बऱ्याच महिलांचे वडील मयत असतात किंवा बऱ्या बऱ्याच महिलांचे पती मयत असतात, म्हणजे त्या विधवा असतात. तर अशा महिलांनी नेमकं काय करायचं? अशा महिलांच्या मनात एक प्रकारची भीती आहे की आता आम्ही पात्र असून देखील या योजनेपासून वंचित राहतोय की काय, आम्हाला लाडकी बहीण योजनेतून काढले जाते की काय, अशी त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची भीती होती. कारण अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही जी तारीख आहे ती आता जवळ येऊन ठेपलेली आहे. परंतु काल महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी अतिशय महत्त्वाची प्रेस घेऊन एक त्यांना ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की अशा महिला जर काय वंचित असतील तर अशा महिलांच्या बाबतीत एक पोर्टलवर आम्ही बदल करण्याचं काम चालू आहे. लवकरच एक ऑप्शन वेगळा, विधवा असतील किंवा ज्यांचे वडील मयत असतील अशा महिलांसाठी एक वेगळा ऑप्शन येणार आहे की जेणेकरून त्यांना लाडकी बहीण योजनेपासून पात्र असून देखील त्यांना वंचित राहता येणार नाही. त्याच्यामुळे लवकरच याच्यावरती काम चालू आहे. येत्या काही दिवसामध्ये हा ऑप्शन त्यांच्यासाठी येऊ शकतो की जेणेकरून त्या सुद्धा याच्यापासून वंचित राहणार नाही. परंतु बघा, त्यानंतर हेही लक्षात घेतलं पाहिजे की आज बारा तेरा तारीख आली, परंतु अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही जर शेवटची तारीख असेल आणि अजूनही ऑप्शन सद्यस्थितीला जरी ऑप्शन नसेल, येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये जरी आला तरी राहिले किती त्यांना ई के वाय सी करायला तीन ते चार दिवस राहतात. मग या दिवसामध्ये साईटवर जर लोड आला तर अशा महिलांची के वाय सी होणार का? तर त्यावर सुद्धा त्यांनी पर्याय काढलेला आहे की महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी असेल, महापूर असेल, वादळ असेल, यामुळे ज्या महिलांचं घरामध्ये पाणी शिरलेलं होतं, बऱ्याच महाराष्ट्रातील परिस्थिती आपण पाहिली तर मोठी भयानक अशी होती. शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं होतं, जमिनी वाहून गेलेल्या होत्या, त्याच्यामध्ये घरात पाणी शिरल्यामुळे त्यांची कागदपत्रे सुद्धा वाहून गेलेली होती. याचा सारासार विचार करून ही मुदत सुद्धा वाढवता येईल असंही त्यांनी एक प्रकारे इशारा दिलेला आहे. त्यामुळे मुदत ही वाढू शकते, परंतु मुदत वाढेल नाही वाढेल आपली ई के वाय सी करण्याचा प्रयत्न महिलांनी करायचा आहे. रोज जवळजवळ चार ते पाच lakh E K Y C E K Y C महिला करतात. आता आपण पाहिलं तर जवळजवळ एक कोटीच्या आसपास महिलांनी ई के वाय सी केलेले आहे. अजूनही एक कोटीच्या जास्त महिला याच्यासाठी ई के वाय सीच्या बाकी आहेत. त्याच्यामुळे ज्या महिलांनी अजूनही ई के वाय सी केलं नसेल अशा महिलांनी ई के वाय सी करायचं आहे. आणि ज्या काही विधवा असतील आणि ज्यांचे वडील मयत असतील, अशा महिलांसाठी लवकरच पोर्टलवर एक बदल होणार आहे. त्याच्यामुळे अतिशय मोठा हा निर्णय आहे आणि ज्या महिलांना ई केवायसीचा अडचण होती अशा महिलांसाठी सुद्धा ही एक मोठा दिलासा आहे. लवकरच पोर्टलवर एक वेगळ्या प्रकारचा बदल होणार आहे आणि त्या बदलाच्या माध्यमातून ज्या काही विधवा असतील, ज्यांचे पती मयत असतील, अशा महिलांना सुद्धा ई केवायसी करता येणार आहे की जेणेकरून त्यांना पात्र असून देखील या यादीतून बाहेर जाता येणार नाही. त्याच्यामुळे बघा, अशा महिलांनी सुद्धा अजूनही ज्यांचा आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल अशा महिलांनी आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. आणि ज्या अजूनही त्यांनी शंभर टक्के असं सांगितलं नाही की तो डॉक्युमेंटचा ऑप्शन नेमका कोणता असणार, येत्या चार ते आठ दिवसामध्ये किंवा दोन चार दिवसामध्ये हा ऑप्शन येऊ शकतो. ज्यावेळेस हा ऑप्शन येईल त्याची सुद्धा आम्ही सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करू. तुर्तास धन्यवाद.